ह्यूज रोजच्या नेतृत्वाखाली 3500 सैनिक हे झाशीवरती आक्रमण करतात, झाशीला वेढा घालतात. स्वतः राणीने 1500 सैनिकांसोबत इंग्रजांवरती हल्ला केला, परंतु इंग्रजांच्या सैन्यापुढे तिचा निभाव लागला नाही आणि तिला माघार घ्यावी लागली. 4 एप्रिलच्या सकाळी त्यांना कळलं की राणी लक्ष्मीबाई ह्या किल्ल्यातून पळून गेल्यात, पण तिचा लढा अजून संपला नव्हता. किल्ल्यावरून 100 सैनिकांसह आणि दामोदररावांना आपल्या कडेवरती घेऊन सुमारे 145 किलोमीटरचा अंतर कापून त्या काल्पीला आल्या. 6 जून रोजी राणींचं सैन्य हे काल्पीहून निघालं आणि थेट लाहोरला पोहोचलं. हे इंग्रजांना कळाल्यानंतर इंग्रज सुद्धा लाहोरच्या किल्ल्यावरती आक्रमण करण्यासाठी तयार झाले. लाहोरच्या किल्ल्याचा अभ्यास करून 17 जूनला इंग्रजांनी लाहोरच्या दक्षिण पूर्व भागावरती आक्रमण केलं. राणींच्या सैन्याने सुद्धा इंग्रजांना चांगलंच प्रतिउत्तर दिलं. पण सकाळी 7:30 वाजता 95व्या रेजिमेंट युनिटने कोटाई की सराय आणि लाहोरच्या डोंगराळ भागामध्ये राणींच्या सैन्याशी दोन हात केले. राणींचं खूप सैन्य मारला गेलं. 8व्या हुस्सरच्या स्क्वॉड्रनने राणींच्या अंगरक्षकावरती हल्ला केला आणि त्यांना मारून टाकलं. त्यांच्या मरणाने राणी ह्या कमकुवत झाल्या. राणी ह्या लढता लढत्या मरण पावल्या.